श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती न्यू इंग्लिश स्कूल मिरज येथे मोठ्या उत्साहात साजरी झाली. पारंपरिक वेशभूषेत विद्यार्थ्यांची शोभायात्रा संपन्न. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने the Chaitanya education society संचालित न्यू इंग्लिश स्कूल मिरजमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरी करण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा साकारून शाळेतून काढल्या जाणाऱ्या फेरीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झाले. शाळेतील विद्यार्थ्यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री संभाजी महाराज, बालशिवाजी, सईबाई, जिजाऊ माता यांची वेशभूषा साकारून कार्यक्रमाची शोभा वाढवली होती. शिवरायांचे अष्टप्रधान मंत्रिमंडळ यावेळी साकारण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला प्रशासकीय अधिकारी माननीय दिग्विजय मोहन चव्हाण यांनी पुष्पहार घातला आणि तेथे शाळेच्या विद्यार्थ्यांनी शिवगर्जना दिली. शिवकालीन ऐतिहासिक पारंपरिक वेशभूषेतील अनेक विद्यार्थ्यांच्या समवेत न्यू इंग्लिश स्कूल शाळेची फेरी मोठ्या उत्साहात वाजत गाजत शाळेतून लक्ष्मी मार्केट आणि लक्ष्मी मार्केट ते परत शाळा अशी आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी पोलीस निरीक्षक माननीय श्री अरुण सुगावकर लाभले होते. प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याबद्दलची माहिती पाहुण्यांना करून दिली. विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांवरील पोवाडे सादर केले. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करून पाळणाही गाण्यात आला. पाहुण्यांचा सत्कार the Chaitanya education society मिरजेचे अध्यक्ष श्री चंद्रशेखर अप्पासाहेब चव्हाण यांनी केला. सदर कार्यक्रमासाठी the Chaitanya education सोसायटीचे अध्यक्ष श्री चंद्रशेखर अप्पासाहेब चव्हाण, उपाध्यक्ष श्री नंदकुमार अप्पासाहेब चव्हाण, प्रशासकीय अधिकारी श्री दिग्विजय मोहन चव्हाण, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ उज्ज्वला भिवगंडे, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री अरुण माने, मुख्याध्यापक श्री उत्तम पाटील, पर्यवेक्षिका सौ माधुरी जाधव आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच मोठ्या संख्येनं शाळेतील विद्यार्थी, त्यांचे पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री दीपक मेथे पाटील यांनी केले. आपल्या ऐतिहासिक वारसाची परंपरा जपणे हे शालेय विद्यार्थीच आपण समाजात रुजवू शकतो हे या कार्यक्रमातून दाखवले. शाळेने केलेल्या या उपक्रमाचे कौतुक सर्व स्तरातून होत आहे.
भाग्य कोणते अजून? भाग्य कोणते अजून? हिंदवी स्वराज्याचे पताका नभी अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याचे पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. जगदंब जगदंब प्रतिमेचा तर लेखावा, विश्व विश्ववंदिता शासनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजपते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्याची मती, तिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्याची मती. अरे मरणाची कोणाला भीती, माझे शिवराजे छत्रपती.
नाही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा.
सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मानबिंदू रयतेच्या राजाला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेले माझे विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्रीच्या कडाकपारानेही पाझर फुटले, सह्याद्रीच्या कडाकपारानेही पाझर फुटले, डोंगर माथांनाही घाम फुटला, डोंगर माथांनाही घाम फुटला, झाडे झुडपेही शहारली, झाडे झुडपेही शहारली आणि विशाल नभालाही त्याला समोर झुकावायचे वाटले. असा रयतेचा राजा, त्याला कितीही विशेषणे लावली तरी कमीच पडतील असा आदर्श राजा म्हणजे राजा शिव छत्रपती, राजा शिव छत्रपती.
सरांना चांगला एवढा इतिहास सांगतात, तर तो आपण काय इतिहास सांगायचा? तर आपले शाळेचे एवढे विद्यार्थी छान म्हणजे इतिहास सांगितले, जे काही आपला महाराजांचा इतिहास होता तो आपण त्यांचा आदर्श घेऊन पुढे जायचा आहे. त्याचबरोबर मला सांगायला आवडेल साहेब, आमचे शिक्षक पण अहोरात्र प्रयत्न करतात, विद्यार्थ्यांना घडवून घेतात आणि असेच चांगले चांगले उपक्रम आपल्या शाळेत राबवत असतात. मी पुन्हा एकदा साहेबांचा आभार मानतो की साहेबांनी विनंतीला मान देऊन आले आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Miraj.